ते आमदारांचे कार्यकर्ते म्हणून काम करतायत असा आरोप शशिकांत शिंदेंनी केला.
हा, त्यांचे आरोप मी ऐकले. ते म्हणतात की आमच्या कार्यकर्त्यांना MPDA मोका लावला जातो. परंतु सगळे पत्रकार मित्र माझ्या समोर आहेत, मी त्यांना एक प्रश्न विचारतो. कुठलाही प्रतिबंधात्मक कारवाई एखाद्या कार्यकर्त्यावरती किंवा एखाद्या व्यक्तीवरती होते, त्यावेळेला त्याच्यावरती मिनिमम 3 गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे दाखल असावे लागतात. आज त्यांच्यातल्या सगळ्या ज्या कार्यकर्त्यांवरती किंवा कोरेगाव मतदारसंघातल्या ज्या ज्या आरोपींवरती आणि गुंडांवरती अशी कारवाई चालू आहे किंवा झाली असेल, त्यांच्यावरचे गुन्हे जर पाहिले असतील तर ते सगळे गुन्हे हे 2009 पासून 2014 पर्यंतचे 307 सारखे, खुनासारखे किंवा त्याच्यानंतर सुद्धा गंभीर गुन्हे, 20-20 गंभीर गुन्हे असणाऱ्या लोकांवरती या ठिकाणी कारवाई चालू असेल असं मला वाटतं. आणि ज्या लोकांवरती बोगस कारवाई असेल ते मला नाही वाटत की कुठल्या अधिकाऱ्यांमध्ये एवढं मोठं डेअरिंग असेल की एखाद्या निरपराध माणसाला तडीपार करण्याचं. मला नाही वाटत असली कुठली गोष्ट घडत असेल. परंतु त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपली राजकीय कारकीर्द ही समाजातल्या तरुणांना गुंडगिरी करण्यासाठी घालवायची का त्यांना सुसंस्कृत करून त्यांचं आयुष्य उभं करण्यात घालवायची, हा बोध त्यांनी घेतला पाहिजे. आपण गुंडांची फॅक्टरी या ठिकाणी तयार केली, मोठ्या प्रमाणावरती गुंडगिरी बोकाळली. आज तुम्ही पाहताय कोरेगाव मतदारसंघामध्ये प्रतापसिंहनगरमध्ये 12 वर्षाच्या मुलीला तलवारीने हल्ला करून तिचं पूर्ण पोट फाडलं जातं. मग अशा वेळेला सुद्धा पोलिसांनी गप्प बसायचं, गप्प बसायचं शक्य नाही. आज आपण ज्या पद्धतीनं काम करतो त्याच्यामध्ये जे आपण बोलतो तसं वागलं पाहिजे. आज आपण गोड बोलतो आणि गुंडांना सहकार्य करतो, ही भूमिका त्यांची चुकीची. मोठे गुन्हेगार आहेत. मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हे राज्य सरकारच्या जमिनींच्या अपहारातले प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत. त्यांनी प्रचंड पैशाचा अपहार केलेला आहे. आजही ते फरार आहेत, त्यांना जामीन मिळालेला नाही. आज जो फरार गुन्हेगार आहे तो पोलिसांना आणि प्रशासनाला नैतिकता दाखवतो.
जर प्रशासनानं अलर्ट लेवलला आलं तर आपल्याला जेलला जावं लागेल, हा विचार त्यांनी केला पाहिजे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जो TDRचा घोटाळा झाला, मुख्य सचिव त्या काळातले, त्यांनी हा घोटाळा हायकोर्टाच्या निर्देशानुसार पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला, ज्याच्यामध्ये 467 13(2), 309, 409, 406 सारखी लाईफ सेंटेन्स असणारी गंभीर सजा असणारी कलम त्यावेळच्या राज्य सरकारने लावली होती आणि हायकोर्टाने लावली होती. आजही त्या केसमध्ये त्यांना जामीन नाहीये. मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे आणि हे सिद्ध कोर्टाच्या निर्देशानुसार झालेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या जामीनाचं बघावं आणि नंतर आमच्याबद्दल विचार करावा.